दिव्यांग मंत्रालयाचे अध्यक्ष व प्रहारचे संस्थापक अध्यक्ष बच्चू कडू यांच्या मार्गदर्शनात आज achalpur तालुक्यातील प्रहार पदाधिकाऱ्यांनी एकत्रित येत achalpur प्रशासकीय कार्यालयावर धडक देत निवेदन देऊन बीड जिल्ह्यातील ग्रामपंचायत मक्साजोग येथील सरपंच स्वर्गीय संतोष देशमुख व परभणी येथील भीम सैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कोठडीत झालेल्या मृत्यू प्रकरणी दोषींवर तात्काळ कारवाई करत त्यांना कठोर शिक्षा द्या अशी मागणी करण्यात आली. achalpur राजस्व उपविभागीय अधिकारी बळवंत अरखराव यांना निवेदन देऊन राज्यात होत असलेल्या या अत्याचाराच्या घटना तात्काळ थांबवण्यासाठी शासनाला जागे कर, करत हे निवेदन देण्यात आले आहे. शासनाने योग्य ती कारवाई न केल्यास भविष्यात आंदोलन पुकारू असा इशाराही यावेळी प्रहार पदाधिकाऱ्यांनी निवेदनातून दिला आहे. यावेळी achalpur पंचायत समितीचे माजी उपसभापती गजानन भोरे, achalpur कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक नितीन आगे, प्रहारचे पदाधिकारी अविनाश सुरंजे, संतोष चव्हाण व मोठ्या मोठ्या संख्येने प्रहार पदाधिकारी उपस्थित झाले होते. तात्काळ दोषींवर कारवाई करा अशी मागणी या निवेदनातून करण्यात आली आहे.
बीड जिल्ह्यातील मस्साजोग येथील सरपंच देशमुख यांची नऊ तारखेपासून हत्या झाली आणि एव- एवढी निर्घृण हत्या झाली का ते सर्व आपल्या विधिमंडळात सुद्धा सर्वांनी ऐकलं असेल. आणि अशा प्रकारची हत्या महाराष्ट्रात होऊ नये, पंधरा दिवस लोटले, परंतु त्यापैकी त्यामधील मुख्य आरोपी अजूनपर्यंत अटक झालेला नाही. म्हणून आम्ही एस डी ओ साहेबांना या निवेदनाद्वारे एक विनंती केली की त्या मुख्य आरोपीला अटक करून त्या सरपंचाला न्याय देण्याची विनंती आम्ही एस डी ओ मार्फत शासनाला केली आहे. तसेच परभणी येथील सूर्य जोशी नावाचा हे पोलीस कोठडीत त्याचा मृत्यू झाला आणि त्याच्यावरही त्या पोलीस कोठडीतील याच्या प्रशासकीय माणूस आणि त्या आंदोलनातील बाकी याच्यावर सुद्धा कार कडक कारवाई करावी अशी आम्ही शासनाला विनंती केली.
आपला महाराष्ट्र हा पुरोगामी विचाराचा आहे. शाहू फुले फुले आंबेडकर यांच्या विचारावर हा महाराष्ट्र चालतो. पण येणाऱ्या दिवसामध्ये काही अशा घटना घडत आहे महाराष्ट्रामध्ये की या ठिकाणी सामाजिक दुफळी निर्माण होऊन वातावरण अतिशय दूषित होत आहे. आजच्या निवेदनामार्फत आम्ही हेच या ठिकाणी एस डी ओ साहेबांना निवेदन दिलं आहे की येणाऱ्या दिवसामध्ये असं वातावरण दूषित होऊ नये, यावर सर्व जनतेने सलोखा, कायदा सुव्यवस्था पाळावी व अशा घटना घडू नये. याशिवाय मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची जे राजकीय द्वेषापोटी जे हत्या झाली ती अतिशय निर्घृण होती. अशा गोष्टीची पुनरावृत्ती पुन्हा होऊ नये म्हणून ज्या लोकांनी ती हत्या घडवून आणली अशा लोकांना कडक शासन व्हायला पाहिजे. मी तर म्हणतो फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे, जेणेकरून ह्या सर्व गोष्टी पुन्हा घडणार नाही महाराष्ट्रामध्ये, पुरोगामी महाराष्ट्रामध्ये घडणार नाही, याकरिता आम्ही आज हे प्रहारतर्फे निवेदन दिलेले आहे.
सानू खानसह जितेंद्र रोडे, adhyayan samachar live, paratwada.